नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर सगळे आज शेताला आलेत. आज रविवारची सुट्टी आहे, त्यामुळं सगळे बच्चा कंपनी आले शेतात आणि आता बसलेत खेळून खेळून झाडाखाली सावलीला मस्त अशा चिंचा वगैरे ढाळं खाऊन बसले ते. आणि आता मोबाईलमध्ये मग्न झालेत. मोबाईल बघण्यामध्ये गेम खेळायचं चालू आहे, कुणाचं मोबाईल पाहणं चालू आहे. आणि सगळे आले, सोहम, सारंग, दीदी.
चिंच खाता.
चिंच खातो. हरभरा काढायचा.
हवा.
हा, हरभरा काढायचा जायचा आहे उद्याच्याला.
हा, खाता झालं.
का करतं का बाळ माझं? हा ग, म्हणजे सोन माती करतो.
माझ्या माती सगळं.
काय करतो तू?
ते चिंच खाता.
काय करतोस? चिंच खातो. लय चिंच आवडते त्या. तिकडे जा की तू. हं?
काय?
तिकडे जा बाजूवर आईकडे.
कुठं आहे?
आई तिकडे झोपली, जा इकडे.
पैसे
झालंय आता आज गहू काढून, आज निवांत जरा. उद्यापासून हरभरा काढायचा.
हवा.
हा, हरभरा काढायला जायचा आहे उद्याच्याला. ढाळं खायचं का?
हा,
हा.
खाता झालं.
<laughs> कुठं?
दाळ खाता.
नको रे बाबा, मला तरी आवडत नाही ते.
नाही.
नाही आवडत मला. तुला आवडतंय?
मला आता मला हा हा.
तुला आवडतंय? होय. बर, पप्पा आलं का जाऊ मग वर. तू आणि पप्पा जा.
तू तू काय करते शेतात?
मी नाही. मी शेतात नाही आता, मी घरी जाणार आहे.
तू
हा, तू येणार का आमच्या घरी?
हं?
घरी येणार माझ्यासोबत?
हा येते.
येणार माझ्यासोबत? येते का पप्पा संग घरी जाणार?
हं. नाही,
हा,
तूच घरी येते, तोचा तो घरी येत आहे.
मग माझ्या घरी येतो तू?
हम्म.
बर, चला चला. आज सारंग माझ्या घरी येणार आहे. <laughs> सारंग चांगला छंद धरला तुझ्या घरी यायचं म्हणून.
आय, आय, थांब ते.
बरं.
हम्म.
भाजी घेते मोठभर, बस झाली बाई मला. किती लागते. हम्म. हम्म. माती खेळून ये सारंग, डोळ्याला शेंगा ठोसती ते शेंगा डोळ्याला. उठ उठ, नुसतं रानात आत.
I I वायो
हा हा. का करतं का बाळ माझं? हा ग, म्हणजे सोन माती करतो.
माझ्या कुठं माती
हे बघा, माझं सारंग माती करतोय. मशीन आली बाबा.
कुठं आहे?
आली ती काय वाजाय
कुठं वाजायला?
वाजायला आहे तिकडं.
कुठं?
ते बघ आली का आवाज?
आज
आला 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 आवाज.
हं. ती मशीन ही मशीन.
आता निघाले घरी आणि आज आबाळ आबाळच चालू आहे, आबाळ चालू आहे आज दिवसभर असं आबाळ येते. पाच वाजले ते. पाऊस येईल काय सांगता येत नाही, कारण आता माणसांची सुगी चालू आहे, गहू ज्वाऱ्या काढायच्या चालू आहे त्या, त्यामुळे पाऊस एकदा तरी राडा करणारच. खरबूज आणलाय, खरबूज खरबूज आणलाय. हे खाल्ले होते परवा, शेंदाळ खाल्ले होते आणि आज आणलाय खरबूज खाण्यासाठी. हे बघ. आणि बैल एकटाच आहे, त्यामुळं असं बघायला लागला इकडं बघा, एकटाच आहे. त्याचा जोडीचा बैल मेलाय पहिलं, दुसरा काय आणलेला नाही. काय अजून कामाचं सीझन आता संपले, त्यामुळं काय आणलं नाही. सारंग अजिबात बसत नाही आला का शेतात. ते बघा झेंडा घेऊन गेला तिकडं. आणल्यापासून झेंडा घेऊन असं फिरतोय शेतात सगळं. मग अशी बाजारात गेले होते, येता येता झेंडा घेऊन आले ते. जर बसले ती. चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. चला परत भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा.
ऐ.